घेऊन आली आहे. राज्यसभेवर बिनविरोध निवड. बारामतीच्या पराभवानंतरही अखेर सुनेत्रा पवार खासदार. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुलेंकडून पराभव झाल्यावर आता सुनेत्रा पवार संसदेत बॅकडोअर एंट्री घेणार आहेत. सुनेत्रा पवार यांच्या नावावर राष्ट्रवादीकडून शिक्कामोर्तब झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बुधवारी रात्री उशिरा देवगिरी निवासस्थानी बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. विधानभवनात जाऊन सुनेत्रा पवारांनी अर्ज दाखल केला. सुनेत्रा पवार या बिनविरोध निवडून आले आहेत. सुनेत्रा पवार यांच्या व्यतिरिक्त कोणाचाही राज्यसभेच्या जागेसाठी अर्ज आलेला नाही. पक्षाने मला अधिकृत उमेदवारी दिली आहे. अजित पवारांच्या काटेवाडीत जल्लोष. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या काटेवाडी या मूळ गावी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर होताच गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला. 2 दिवसापूर्वी काटेवाडीमधील ग्रामस्थांनी व सरपंचांनी एकमताने सुनेत्रा पवारांना उमेदवारी मिळावी यासाठी अजित पवार अजितदादांकडे मागणी केली होती. आता ती मागणी पूर्ण होताच गावकऱ्यांनी गुलाल उधळत जल्लोष केला. आपली बातमी कशी वाटली ते कमेंट्स करा, लाईक करा, शेअर.